Krishithon दोन हजार पंचवीस आपण आलतो, बुल ब्लोअर बघितलंय आपण. सरांना विचार. सर, तुमचं नाव?
माझं नाव दीपक परसराम आहेर. मी सरी ॲग्रीटेक पुणे या कंपनीत काम करतो. तर सर, तुम्ही आपला सरी ॲग्रीटेकचा ब्लो डेमो घेतला, तर तुम्हाला कव्हरेज कसं वाटलं?
कवरेज कव्हरेज एकदम उत्तम भेटलेलं आहे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
बघितला, चालून ट्रायल घेतलेली आहे. व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहू शकता, अशी ट्रायल वगैरे घेतलेली आहे मी. एकदम भारी ब्लोअर आहे. आणि सर, माहिती द्या ना ब्लोअर विषयी थोड्या.
झोपून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
आपलं जे ब्लोअर आहे, आपला जो पंप आहे आपल्या ब्लोअरचा, तो शहात्तर एल पी एम चाळीस बारचा आहे. एनव्ही रिव्हर बेरीचा पंप आहे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट
आपल्याकडे फॅन अवेलेबल आहे चोवीस इंची, सव्वीस इंची आणि अठ्ठावीस इंची.
सर, गिअर बॉक्स मध्ये ना फॅन?
तुझी.
गिअरबॉक्समध्ये.
हो झोपून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
आणि तुम्हाला सिंगल फॅन पण पाहिजे असेल, सिंगल फॅन आहे, डबल फॅन. अजून काही मग आपला हा जो टर्निंगवाला टोपार पण आहे आपल्याकडे.
हो, आणि मधले काहीच अडचण नाही ना वळवायला, जागे वळवायला काय अडचण नाहीत ना?
टर्निंगला काहीच प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला. नाही, तुम्ही कसा वळवा, त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपण सर्व ट्राय घेतलाय त्याचा.
ट्रायल.
आपल्याकडे याच्यामधले आपण दोरी म्हणतो सात.
हो.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल रुतल काटा, दिसल वाट वाट तुझी. झोपून आशा चालत राहा, काढून काढून टाक भीती. पायी पायी फुफाटा रुतल काटा, दिसल दिसल वाट तुझी. हो झोपून झोपून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चाबर काढीत मागर, फिरल मगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.